नमस्कार मंडळी, सर्वांना जय बाळूमामा. मी तुमचा लाडका डीके स्वागत करतो kokan सफरच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आपण परत मुंबईला जाणार आहोत. म्हणजेच आज आपला रत्नागिरी ते वसई रोड असा परतीचा प्रवास होणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आपला प्रवास कसा होतोय, प्रवासादरम्यान काय काय होते ते नक्की या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. टाटा करा, टाटा, बाय बाय. चल. लाडक्या लेकींना सोडून जाण्याचे मन तर होत नाही, पण काय करणार, जावं तर लागेल. शाळेला अजूनही सुट्ट्या आहेत, त्यांनाही थोडा चेंज म्हणून दिदू व शार्वी थोड्या दिवस मामाकडेच राहणार आहेत. त्यामुळे सर्वांचा निरोप घेत मी बाईकवरून मेहुण्याबरोबर रत्नागिरी स्टेशनला निघालो. आपली train सव्वा आठची आहे, आत्ता वाजले साडेसात. अजून train यायला खूप वेळ आहे, तर आपण आरामात पोहोचू रत्नागिरी स्टेशनला. आपली train सकाळी सव्वा आठची आहे. इंदोर ते कोचुवेली सुपरफास्ट एक्सप्रेस. ही train सुपरफास्ट असल्यामुळे रत्नागिरी ते चिपळूण, रोहा, पनवेल, वसई रोड या मेन स्टेशनवरतीच थांबते, त्यामुळे या गाडीला गर्दी नसते. बघूयात आज गर्दी आहे की नाही. तर मंडळी, आपण पोहोचलो आहोत रत्नागिरी रेल्वे स्टेशनला. तुम्ही बघू शकता, रत्नागिरी रेल्वे स्टेशन एका नवीन रूपात तुम्हाला पाहावयास भेटेल. खरंच एखाद्या विमानतळासारखे, त्याच्याहून सुंदर असे ह्या रेल्वे स्थानकाचे सुशोभीकरण करण्यात आले आहे. इथे स्वच्छताही त्याच योग्य पद्धतीने ठेवली जाते. kokan railwayचे वेगळेपण नेहमीच जाणवतं. त्यातच आता कोकणातील काही रेल्वे स्थानकाचे सुशोभीकरण करण्यात आले आहे. kokan railway मार्गावरील रत्नागिरी रेल्वे स्टेशन एक प्रमुख स्थानक आहे व या रेल्वे स्थानकाचे सुशोभीकरण केल्यामुळे रत्नागिरी रेल्वे स्थानकाची शोभा अजून वाढली आहे.
चला तर जाऊयात रेल्वे स्थानकाच्या आतमध्ये. तत्पूर्वी हा तुम्हाला समोर बोर्ड दिसेल, welcome to Ratnagiri railway station. गेटमधून आतमध्ये गेलात की समोरच्याच भिंतीवरती ग्रास तसेच मार्बलचे छान असे डेकोरेशन तुम्हाला पाहावयास भेटेल. तसेच थोडे पुढे गेलेत की kokan railwayचे शिल्पकार प्राध्यापक मधु दंडवते यांचा तुम्हाला फोटो पाहावयास भेटतो. या रेल्वे स्थानकात तुम्हाला प्रतीक्षा क्षेत्र, कॅन्टीन, आरक्षण केंद्र, स्वच्छतागृह या सर्व फॅसिलिटी अनुभवायला भेटतात. चला तर आपण जाऊयात तिकीट घरामध्ये, कारण आपणाला काढायचे आहे तिकीट रत्नागिरी ते वसई रोड. जाऊयात आतमध्ये व घेऊयात आपले तिकीट. आपण तिकीट काय बुक केलेले नाही आहे, आपण जनरल डब्यातून प्रवास करणार आहोत आज. आपले तिकीट काढून झाले आहे. जाऊयात आपण प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवरती, कारण आपली train प्लॅटफॉर्म नंबर दोनवरती येणार आहे. विकासला बाय बाय करून मी निघालो प्लॅटफॉर्मवरती. समोरच्याच तीन नंबर प्लॅटफॉर्मवरती मुंबईवरून दादर ते सावंतवाडी तुतारी एक्सप्रेस आलेली आहे. जवळजवळ दीड पावणे दोन तास train आपली लेट आहे. काही इंजिन बिघाडामुळे आपली train लेट झाली आहे. जेव्हा मुंबईवरून कोकणात जाणार होतो तेव्हा सर्व मित्रपरिवारांनी एकच सांगितले होते, येताना फक्त आंबे घेऊन ये, बाकी काही नाही आणले तरी चालेल. त्यांच्याच आग्रहाखातर ह्या आंब्याच्या पेट्या.
बऱ्याच प्रतीक्षेनंतर आठ पंधराची आपली इंदोर ते कोचुवेली एक्सप्रेस दहा वाजता प्लॅटफॉर्मवरती पोहोचली आहे.
खालीच आहे.
चला तर
हं, खालीच आहे.
पहिले train मध्ये चढूयात, त्याच्यानंतर करूयात कंटिन्यू व्लॉग.
हो हो, वसईच आहे. अख्खी खाली आहे.
बस की, हे प- हे प्रश्नच नाही, विषय संपला.
झोपून जावा.
कोण? मी काय बोललोय ना, तू पण काय बोलू नको. पाणी थंडा पाणी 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 पाणी. चाय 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 चाय.
आम्हाला येताना train मध्ये खूप गर्दी भेटली होती, पण आता जाताना ह्या train ला अजिबात गर्दी नाही आहे. train च्या एका डब्यात आठ ते दहाच लोक आहेत. पूर्ण train रिकामी आहे. train मध्ये स्वच्छता नसते असे सर्वजण बोलतात, पण काही train आहेत ज्या एकदम क्लीन व चकाचक असतात. त्यापैकीच ही एक इंदोर एक्सप्रेस आहे, एकदम चकाचक. जस जशी आपली train पुढे जात होती तस तसा अजून हा सुंदर निसर्ग दिसत होता.
Mango juice रे, मँगो ज्यूस.
आपली train पोहोचली आहे चिपळूण स्टेशनला. चिपळूण स्टेशनला पोहोचण्याचं train चं टायमिंग आहे नऊ पन्नास, पण train लेट असल्यामुळे साडे अकराच्या आसपास पोहोचली आहे. स्टेशनवरती थोडीफार गर्दी पाहायला भेटते. थोडी train ला गर्दी होईल आता असं वाटतंय. चिपळूण स्टेशन ही खूप सुंदर असं आहे.
दुपारचे वाजले आहेत एक वाजून वीस मिनिटे व आपली train पोहोचली आहे रोहा स्टेशनला.
पानी ठंडा जीरा मैंगो वड़ा पाव गरम मिलेगा, वड़ा पाव गरम, पानी बोतल बीस रुपए सुट्टा देगा। गरम वड़ा पाव, वड़ा पाव गरम। टमाटर ऐसा डाल दो ना उसको थोड़ा इसमें। पानी बोतल ठंडा, पानी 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 पानी, हाँ, पानी का ऑर्डर समोसे समोसे बोलो पानी भाई, हम समोसे समोसे समोसे।
टाइमपाससाठी सुकी भेळ घेतली आहे खायला. प्रवासात असे हलके अन्नच खाणे खूप फायद्याचे ठरते. दुपारचे दोन वाजून वीस मिनिटे झालेले आहेत. आपली train पोहोचली आहे पनवेलला. आपण आता दाखल झालो आहोत मुंबईत. train ने तसे थोडेफार टायमिंग कव्हर केले आहे. वसईला तीन दहाचे टायमिंग आहे. बघूयात कधीपर्यंत पोहोचते. जर क्रॉसिंगला थांबली नाही गाडी आपली तर लवकर पोहोचेल. बघूयात कधीपर्यंत पोहोचते. समोरून दिवा पॅसेंजर गाडी आल्यामुळे आपली गाडी क्रॉसिंगला थांबली आहे. दिवा पॅसेंजर गाडी गेली की मगच आपली गाडी सुटेल.
फायनली पोहोचलो आहोत आपण वसई रोडला. चला तर उतरूयात. रत्नागिरी ते वसई रोड प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा व चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.